मी ऑफिसच्या कामासाठी चौथ्यांदा मिनीयापोलीसला आलो आहे. यूट्यूब व्हिडिओज मराठीत बनवायला लागल्यापासूनची ही पहिलीच वेळ. minneapolis हे नाव बेसिकली दोन शब्दांनी बनलं आहे, मिन आणि पोलीस. डकोटा भाषेमध्ये मिनचा अर्थ असतो पाणी आणि ग्रीक भाषेमध्ये पोलीसचा अर्थ असतो सिटी. भरपूर तलाव, दोन मोठ्या नद्या, त्याच्यामुळे भरपूर पाणी असलेल्या जागेला minneapolis हे नाव अगदी समर्पक वाटतं. minneapolis हे minnesota राज्यात येतं. मिनियापोलिसच्या एका बाजूला मिसिसिपी नदी वाहते आणि त्या नदीच्या पलीकडे सेंट पॉल शहर आहे. ह्या दोन्ही शहरांना एकमेकांच्या सिस्टर सिटीज म्हटलं जातं किंवा twin cities म्हटलं जातं, म्हणून यांना msp किंवा minneapolis सेंट पॉल सिटी म्हणून सुद्धा म्हटलं जातं. सेंट पॉल ही minnesotaची राजधानी आहे. ऑफिसची कामं झाली की आम्ही वीकेंड्सला हे शहर एक्सप्लोअर करायचो. इथल्या मला आवडलेल्या काही जागांपैकी एक म्हणजे मॉल ऑफ america. अमेरिकेतल्या सगळ्यात मोठ्या मॉलपैकी हा एक. ह्या मॉलमध्ये चालून चालून अगदी दमछाक होते. हा मॉल इतका मोठा आहे की ह्याच्या मध्यभागी एक अम्युजमेंट पार्क आहे आणि त्याच्या खाली एक मोठं ॲक्वेरियम आहे. अम्युजमेंट पार्कमध्ये खूप मोठ्या मोठ्या राईड्स आहेत. विंटरमध्ये बाहेर खेळता न आल्यामुळे इथे मुलांना खेळायला खूप छान चान्स मिळतो. याच्या एका बाजूला लेगो स्टोअर आहे, जिथे लेगोजनी ह्या अशा अवाढव्य कॅरेक्टर्स बनवलेले आहेत. दुसऱ्या बाजूला आता M&M shop open झालं आहे, जिथे वेगवेगळे M&M आणि त्याचे रिलेटेड टॉईज खेळायला मिळतात. मला आवडलेली दुसरी जागा ती म्हणजे सेंट पॉल कॅथेड्रल. 1915 साली बनलेलं हे कॅथेड्रल एक खूप सुंदर आर्किटेक्चरचं एक्झाम्पल आहे. ह्यूज सेंट्रल हॉल, उंच भिंती, रंगीबिरंगी काचा, ह्यामुळे ह्या जागेमध्ये गेल्यावरती खूप छान डिवाइन फिलिंग येते. इथली एक गोष्ट सांगायची ती म्हणजे ह्या सेंट पॉल कॅथेड्रलच्या समोरच्या रस्त्याला मदर टेरेसांचं नाव दिलेलं आहे.
माझी इथली आणखीन एक आवडती जागा ती म्हणजे मिनेहाहा वॉटरफॉल. हिवाळ्यात पूर्णपणे फ्रोझन असलेला हा वॉटरफॉल जरी आपल्याकडे दिसणाऱ्या वॉटरफॉल्सपेक्षा छोटा असला तरी इथल्या गव्हर्नमेंटने याच्या आजूबाजूला छान गार्डन उभारलं आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या टुरिस्टसाठी हे एक छान टुरिस्टिक डेस्टिनेशन आहे. आधी म्हटलं त्याप्रमाणे मिनियापोलिसला किंवा minnesota मध्ये खूप मोठ्या प्रमाणात लेक्स आहेत. minnesota च्या गाड्यांच्या नंबर प्लेट्स खाली सुद्धा लिहिलेलं असतं, "A state with 10,000 lakes." त्यातल्याच लेक कहूनमध्ये मला फिरायला खूप आवडलेलं. ह्या मोठ्या तलावाच्या आजूबाजूला एक मोठी वॉकिंग ट्रेल आहे, जिथे आपण मनसोक्त फिरू शकतो आणि ह्याच्या बाजूला काही स्टॉल्स आहेत जिथे आपण फ्रेश फिश फूडसुद्धा खाऊ शकतो. Mill city museum. Minneapolis ही एकेकाळी जगाची गिरणी म्हणून ओळखलं जायचं. त्यातलीच ही एक मोठी गिरणी, जिच्या अवशेषांवर हे आता एक म्युझियम उभं आहे. इथे माहिती देणारे व्हिडिओज आणि प्रात्यक्षिकं दाखवली जातात. एकेकाळी केमिकल रिॲक्शनमुळे इथल्या पिठाचा कसा बॉम्ब होऊन ह्या गिरणीत कसा ब्लास्ट झालेला, त्याचं प्रात्यक्षिक इथे खूप छान प्रकारे दाखवण्यात येतं. Stone arch bridge. Mill city म्युझियमच्या समोरच मिसिसिपी नदीवर हा 1883 साली बांधलेला रेल्वे रोड ब्रिज आहे. आता जरी रेल्वेसाठी वापरण्यात येत असला तरी आपल्याला ह्याच्यावरनं आरामात चालता येतं. जवळच्याच गथरी थिएटरमधून आपल्याला ह्याचा छान व्ह्यू दिसतो. जर तिकडे जाणार असाल तर एंडलेस ब्रिज ह्या गथरी थिएटरच्या बाल्कनीमध्ये जा, तिथून आपल्याला स्टोन आर्च ब्रिज खूप छान दिसतो. डाऊनटाऊन minneapolis. america तील शहरांचं इकॉनॉमिक सेंटर म्हणजे त्यांचं डाऊनटाऊन. बरेचदा शहरांची स्कायलाईन या डाऊनटाऊनमुळे अधोरेखित होते. मिनियापोलिसच्या डाऊनटाऊनमध्ये हे फोशेज टॉवर आहे. हे एक नॅशनल हिस्टॉरिक ट्रेजर म्हणून ओळखलं जातं. 1929मध्ये जेव्हा ही बिल्डिंग बनली होती तेव्हा ती मिनियापोलिसमधली सगळ्यात उंच बिल्डिंग होती. 2006पासून इथे डब्ल्यू नावाचं हॉटेल आहे, त्यामुळे लोकांना इथे राहता देखील येतं. ह्याच्या छतावरती आता एक व्ह्युइंग गॅलरी केली आहे, ज्या गॅलरीवरनं आपल्याला minneapolis असं वरून बघता येतं.
Minneapolis Art Gallery, Spoon and Cherry हे जे मिनियापोलिसचं फेमस लँडमार्क आहे ते ह्या आर्ट गॅलरीच्या जवळ आहे. इथे अनेक प्रकारच्या आर्टिस्टिक गोष्टी मैदानातच आपल्याला बघायला मिळतात. आर्ट गॅलरीमध्ये आतमध्ये जायचे काही एंट्री फी आहे. मी आतमध्ये गेलेलो, पण त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी माझ्या डोक्यावरनं गेल्या. जर तुम्हाला खरोखर आर्टिस्टिक गोष्टींमध्ये खूप इंटरेस्ट असेल तरच या ठिकाणी जा. कुठेही गेलं की सगळ्यात पहिले मी शोधून काढतो तिथले Birding हॉटस्पॉट्स. त्याचप्रमाणे ई-बर्डवरनं मी इथले Birding हॉटस्पॉट शोधून काढले आणि माझ्या मित्रांबरोबर बर्डिंगला गेलो. पहिल्याच विकेंडला मी गेलो होतो minnesota नदीवरच्या नेचर कन्झर्वेशन रिझर्वमध्ये. तिथे मला 300पेक्षा अधिक ट्रम्पेटर स्वान्स बघायला मिळाले. त्यांचं मायग्रेशन सुरू असल्यामुळे हा एक पिटस्टॉप असताना मला त्यांना खूप जवळनं बघायला मिळालं. नदीसमोरच्या टेकडीवरनं सुद्धा एक लाँग रूट मारून आम्ही Birding करण्याचा प्रयत्न केला, पण त्या एरियामध्ये जास्त काही पक्षी बघायला मिळाले नाहीत. दुसऱ्या विकेंडला लाँग मेडोज लेक युनिटजवळच्या minnesota नॅशनल Wildlife रिफ्यूजमध्ये गेलो. तिथे बर्ड वॉचिंगसाठी असलेल्या सोयी पाहून डोळे अक्षरशः दिपून गेले. माहिती देणारं व्हिडिओ सेंटर, लायब्ररी, लहान मुलांसाठी इन्फो सेंटर आणि बर्ड फीडरसमोर बसून आरामात फोटो आणि व्हिडिओ काढायसाठी इथे खुर्च्यासुद्धा अवेलेबल होत्या. इथे मला red bellied woodpecker, downy woodpecker, red winged flycatcher, hairy woodpecker, American golden finch, house finch, northern cardinal, nuthatch, chickadee, American robin, grackle आणि डार्क फेस जंको बघायला मिळाले. ह्या स्पॉटवरचं Birding हा माझ्या मिनियापोलिसच्या ह्या व्हिजिटचा एक हाय पॉईंट होता. माझ्या हॉटेलच्या जवळच एक छोटं पॉन्ड होतं. त्या पॉन्डमध्ये मला हे मॅलॅड डक्स बघायला मिळाले. तिथेच बाजूला कॅनेडियन गीजसुद्धा पाहायला मिळाले.
मागच्या वेळेस मी अगदी फेब्रुवारीमध्ये हिवाळ्यात आलेलो, तेव्हा पूर्ण बर्फामध्ये हा मला सुंदर कार्डिनल पक्षी बघायला मिळालेला. तसंच हा ब्लू जे सुद्धा तिकडे बघायला मिळालेला. बर्फामध्ये या स्क्विरल्सला खेळताना सुद्धा बघता आलं होतं. minneapolis ला जर तुम्ही येणार असाल तर त्याचं best time to visit is mid April to I guess mid October. त्यानंतर इथे खूप थंडी असते आणि अक्षरशः 2 ब्लॉक्स चालणंसुद्धा अगदी कठीण होऊन जातं. अमेरिकेतील इतर शहरांप्रमाणेच इथे खूप वेगवेगळी लोकं येऊन स्थायिक झाली आहेत, त्यामुळे जेवणाचे भरपूर वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. वेगवेगळे क्युझिन्स आपल्याला इथे ट्राय करता येतात. इंडियन ऑप्शन थोडे कमी आहेत, पण तरी टेस्ट ऑफ इंडियासारखे काही ऑप्शन्स इथे आपल्याला बघायला मिळतात. अमेरिकेतल्या वेगवेगळ्या शहरात फिरताना दोन गोष्टी इथल्या मला खूप आवडल्या. त्यातली एक म्हणजे इथले रस्ते. ह्यूज पॉटहोल फ्री, 4-4 5-5 लेनचे मोठे मोठे रस्ते आणि अगदी ट्रॅफिक असल्या तरी सगळे नियम फॉलो करणारे इथलं पब्लिक. america प्रगत असण्याचं रस्ते हे एक खूप मोठं कारण आहे. आणि इथली आवडलेली दुसरी गोष्ट ती म्हणजे इथलं स्पोर्ट्स कल्चर. इथल्या लोकल लोकांबरोबर फिरताना किंवा बोलताना आपल्या मुलांबद्दलचा पहिला प्रश्न ते विचारतात की तो कुठला गेम खेळतो, कुठल्या इयत्तेत आहे, किती अभ्यास करतो, कुठला आवडता टॉपिक आहे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी कधीच विचारल्या जात नाहीत. नेहमी ते खेळाबद्दल विचारतात की कुठला खेळ तुमची मुलं खेळतात. कदाचित ह्यामुळेच त्यांची ऑलिम्पिक टॅली नेहमी वर असते. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे खेळांमुळे मिळणारं फिटनेस आणि स्पोर्ट्समनशिप. I hope माझ्या minneapolis च्या एक्सपिरियन्सचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुमचे अभिप्राय नक्की कळवा आणि या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.